नमस्कार सगळ्यांना, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मॉस फॅब्रिकमध्ये छान अशा मल्टी कलरच्या साड्या, ज्या तुम्हाला खूप आवडतील. डायमंड वर्कमध्ये या साड्या आहेत. खूप छान छान कलर आणले आहेत. हा हिरव्या कलर आणि पोपटी कलरमध्ये मिक्स आहे. दुसरा शेड आकाशीमध्ये आहे आणि ब्ल्यू मिक्स आहे तिच्यात. खूप छान डायमंडचा वर्क आहे. हा तिसरा कलर आहे, ऑरेंज मिक्स कलर आहे. हा चौथा कलर आहे, येल्लोमध्ये आहे. खूप छान डिझाईन आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, खूप नरम साडी. ही चौथे ब्ल्यू कलरमध्ये आहे. ही रेड कलरमध्ये मिळेल. किंमत कम खूप कमी ठेवली आपण. खूप छान साडी आहे, नरम फॅब्रिकमध्ये. डायमंडचे वर्क एकदम छान आहे. या साड्यांमधून आता एक साडी तुम्हाला मी खोलून दाखवतो, म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल या साडीची डिझाईन. खूप छान डिझाईन आहे. लेस वर्कमध्ये पूर्ण डायमंड लेस वर्क आहे. हे पहा, मल्टी कलरमध्ये आहे. हा साडीचा पहिले पदर येईल, डायमंडचा लेस येईल पूर्ण. चेक्समध्ये डिझाईन आहे ती साडीची. खूप छान पदर आहे साडीला. रेट पण खूप कमी ठेवला आहे आपण. तुम्ही नक्की ऑर्डर करा. खूप छान साडी आहे. पूर्ण साडी रिव्ह्यू करून देत आहे आम्ही. आठ कलरमध्ये आहे ही साडी सध्या अवेलेबल.